सुख म्हणजे काय? प्रत्येकाच्या सुखाची परिभाषा ही वेगवेगळी असते. फक्त तुम्हाला कशाने सुख मिळतं त्याचा आधी विचार करा, कारण बाकीचे त्यांची लाईफ कशी जगत आहेत त्याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण त्यांचे विचार हे वेगळे असू शकतात. आणि तुम्हाला जर एखादी गोष्ट करून सुख मिळणार असेल तर ते कायम करावं, कारण हे तुमचं आयुष्य आहे आणि ते तुम्हालाच पुढे घेऊन जायचं आहे, इतकं लक्षात ठेवा. जेव्हा आपल्याला सारखे सारखे निगेटिव्ह विचार येतात, कारण अजून तुम्ही त्या व्यक्तीचं ऐकता जे तुम्हाला दुखावतात. पॉझिटिव्ह सकारात्मक व्हिडिओज बघा, त्याला फॉलो करा आणि स्वतःला बिझी ठेवा त्या कामांमध्ये जे तुम्हाला आवडतं. वेळ निघून चाललेली आहे, वय वाढत चाललेलं आहे, तुम्ही कुठे आहात, काय करत आहात हे स्वतःला एकदा विचारा आणि आपला मार्ग निवडा. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे हे आधी बघा. लोक काय करतात, त्यांचं कसं चाललेलं आहे याच्याने तुमच्या आयुष्यामध्ये काहीच फरक पडणार नाही. सगळ्यांच्याच लाईफमध्ये प्रॉब्लेम्स हे असतात, ते फक्त तुम्हाला दिसत नाहीत. आपल्याला फक्त त्यांची चांगली बाजू दिसत असते. आणि हे तुमचं आयुष्य आहे, इथे तुम्हालाच तुमचे निर्णय घ्यायचे आहेत. आयुष्य म्हणजे काय? पुढे जात राहणं, तुमच्यासोबत किंवा तुमच्याशिवाय. आता हे तुम्ही ठरवा की कुठल्या गोष्टींना कुरवाळत बसायचं आहे आणि कुठल्या गोष्टी सोडून पुढे जायचं आहे. आपल्याला प्रत्येक दिवस काय शिकवतो? प्रत्येक दिवस तुम्हाला लढायला शिकवतो. काल खूप काही वाईट घडलं असेल, पण आज तुम्ही ते सगळं काही विसरून एक नवीन सुरुवात नक्कीच करू शकता, कारण प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. आज काय करायचं आहे, आज कसं काम करता येईल, आज कसं त्यांना सामोरं जायचं आहे त्याच्याकडे जास्त लक्ष द्या. आपल्याकडून चुका होतात तेव्हा काय करायचं? प्रत्येकजण चुका करतो आणि त्या झाल्याच पाहिजेत, कारण त्याशिवाय शिकता येत नाही. पण त्या चुकांमधून शिकून पुढे जाता आलं पाहिजे. नाहीतर ते धरून बसाल तर तुम्ही नेहमी दुःखीच राहाल आणि स्वतःलाच दोष देत बसाल की असं का झालं म्हणून. त्यामुळे आता निर्णय तुमचाच आहे. जेव्हा आपल्यासोबत, जेव्हा आपल्या आयुष्यात एखादी वाईट गोष्ट घडते तेव्हा आपण असा का विचार करतो की हे सगळं माझ्यासोबतच का झालं? आपण असा का विचार करत नाही की काहीतरी चांगलं होणार असेल म्हणूनच कदाचित आज हा वाईट दिवस माझ्या आयुष्यात आला असेल. एकदा असा विचार करून नक्की पहा.
आपण विचार करतो की असं करू का तसं करू, हे झालं तर काय होईल, जर ते केलं तर काय होईल, आणि याच्यामध्येच आपली अर्धी वेळ ही निघून जाते. तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे खूप वेळ आहे, पण खरं तर ती एक संधी आहे जी फक्त तुम्हाला मिळालेली आहे वेळेचं सोनं करण्यासाठी. आता निर्णय तुमचा आहे. खूप जणांना हा प्रश्न पडतो की मला जमेल का, त्यामुळे कोणाचंच ऐकू नका, कारण ह्या गोष्टीमुळे तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी वाढत जाते आणि जे कुठे तुम्ही सुरू करणार असता ते पण करत नाही. आणि मला माहीत आहे तुम्ही जे काही करत असाल किंवा करणार असाल त्यामध्ये नक्कीच यशस्वी व्हाल. आपल्या आरोग्य संपत्तीपेक्षा कोणतीही संपत्ती ही मोठी नसते. तुम्ही तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये काय शिकता? अशी वाईट परिस्थिती येण्याचं कारण काय असेल? तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये लोकांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय असेल? आणि तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये तुमची साथ देणारे तुमचे मित्र. जगामध्ये या दोन गोष्टी कधीही कोणासाठी थांबत नाहीत, वेळ आणि तुमचं वय. पूर्णविराम म्हणजे कधीही शेवट नसतो, कारण आपण त्यानंतर एक नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये जर अपयश आलं असेल तर तो खरा शेवट नसून ती एका नव्या यशाची सुरुवात असते. पाण्याचा एक थेंब चिखलामध्ये पडला तर तो संपून जातो, हातावर पडला तर तो चमकतो आणि शिंपल्यामध्ये पडला तर त्याचा मोती होतो. थेंब तर तोच असतो, पण फरक फक्त सोबतीचा असतो. मनातली माणसं आणि पायातले बूट जर इजा करत असतील तर समजून जावं की ते आपल्या मापाचे राहिलेले नाहीत. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. शांत आणि प्रसन्न मन हे शेवटचं असं हत्यार आहे की जे जीवनातलं कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी सज्ज असतं. स्वतःची लढाई ही नेहमी स्वतःलाच लढावी लागते, कारण इथं साथ देणारे कमी आणि ज्ञान देणारे जास्त आहेत. तुम्ही कितीही चांगले कर्म करा तरीसुद्धा तुमची स्तुती ही फक्त स्मशानातच होते. वेळ तर वेळ आल्यानंतरच बदलते, पण माणूस कोणत्याही वेळी बदलू शकतो.